दिवाळीत आपण वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे बनवत असतो, तर तेच मी तीन प्रकारचे चिवडा, शेव, बूंदी, त्याच्यानंतर आपण डाळी बनवतो ना, मसूर डाळ, मूग डाळ, चणा डाळ, हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चला आपण बघूया की मी व्हिडिओ नेमकं कसा बनवला आहे, सुरुवात करूया. सगळ्यात आधी चिवड्यासाठी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. एअर फ्रायर असेल किंवा मायक्रोवेव्ह असेल तर बेक करून घेतलं तरी चालेल किंवा डायरेक्ट रेडीमेड नमकीन शेंगदाणे असले तरी चालतील. आता खोबरंसुद्धा आपण तळून घेणार आहोत. हलकासा कलर चेंज व्हायला लागला की काढून घ्यायचा आहे. असंच डाळ्या आहेत ना, भाजलेल्या डाळ्या, त्या घ्यायच्या आहेत. त्या ऑलरेडी भाजलेल्या असतात, तळायची गरज नाही, पण मी हलकं तरी पण तेलामध्ये तळून घेते. कढीपत्ता मी ॲज it is stems टाकते, कारण की अशा पद्धतीने तो तेलातनं काढायला सोपा जातो म्हणून. आता आपल्याला मेन तळणीचं काम झालेलं आहे. आता मी आधी मुरमुरे चिवडा दाखवते. याच्यामध्ये रागी मुरमुरा आणि साधा मुरमुरा आहे. अर्धा किलो चिवडा आहे पाचशे ग्रॅम. त्याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे, खोबरं, डाळवं आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तुम्ही अजून काही जिन्नस घालत असाल तर ते सुद्धा आता ह्या स्टेजला तुम्ही ॲड करून घेऊ शकतात. मी बेसिक मुरमुऱ्यांचा चिवडा बनवते आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया आणि लगेचच आपण जेव्हा शेंगदाणे ते गरम असतात त्याच दरम्यान मी तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं घातलं, धने पावडर, लाल तिखट, हळद म हळद पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, जेवढ्या चिवड्याला लागतं तेवढं. आणि हे गरम असतानाच, म्हणजे हे तेल ना आधी गरम केल्यानंतर जेव्हा आपण मसाले घालतो ना तर ते जास्त जळत नाही, त्याच्यामुळे असंच करावं. आपले मसाले छान भाजले जातात आणि चिवड्याची चव एकदम छान येते. आता छान मिक्स झाल्यानंतर सगळा मसाला त्याच्यामध्ये मी शेव घातलेली आहे. शेवची रेसिपी नंतर दाखवली आहे, शेव कशी बनवली आहे ते. आता शेव मिक्स करून घेतल्यानंतर हलका कोमट झालेला आहे आणि हलका कोमट असतानाच याच्यामध्ये आपण पिठी साखर ॲड करणार आहोत. पिठी साखर एकदम थोडीशीच ॲड करते, एक ते दीड चमचा, दोन चमचे मी अंदाजे ॲड केलेली आहे. त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण की हा चिवडा थोडा तिखट छान वाटतो आणि गोड जरा कमीच हवा, पण गोड घालावं कारण की चव छान येते म्हणून. आपला मुरमुऱ्याचा चिवडा इथे रेडी झालेला आहे. छान मिक्स करून एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला हा ठेवून द्यायचा आहे. आता आपण नेक्स्ट चिवडा बघूया, पोहेंचा चिवडा. तर इथे मी जाड पोहेंचा चिवडा करते आहे. पोहेंचा चिवड्यासाठी तेल अगदी कडकडीत गरम राहिलं की त्याच्यात पोहे टाकताच ते वरती असे तरंगतात आणि ते तळलेले पोहे आपण एका कडेत काढून घ्यायचे आहेत. सगळे पोहे तळल्यानंतर गरम असतानाच त्याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे, खोबरं, डाळवं आणि कढीपत्ता मी ॲड करते आहे.
ज्यावेळी मी मुरमुऱ्यांचा चिवडा केलं होतं त्याचवेळी मी हे तळून ठेवलेलं होतं. आणि जर तुम्ही डायरेक्ट तळून टाकत असाल तर चिवड्यावरतीच टाका, म्हणजे ते एकानंतर एक फटाफट गरम राहील आणि पटकन पटकन होईल. आता हे गरम आहे, गरम असतानाच हे मिक्स करायचं आहे. ह्या चिवडा गरम असतानाच याच्यामध्ये आपल्याला मसाले मिक्स करायचे, त्यामुळे पटापट करायचं आहे. आता याच्यामध्ये हळद पावडर, हळद थोडी जास्त घाला, अर्धा चमचा घातली आहे मी, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, चवीनुसार मीठ आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळद लवकर लागली पाहिजे कारण की त्या चिवड्याला कलर यायला सुरुवात होते. सुरुवातीला पांढरट वाटतो, पण जसं जसा तो मिक्स होतो आणि थंड होतं साधारण अर्ध्या तासांनी पिवळा चिवडा छान पिवळा दिसतो. आता याच्यामध्ये मी भाजलेली चणा डाळ, मसूर डाळ आणि बुंदीसुद्धा घातलेली आहे. तो व्हिडिओ स्किप झाला म्हणून मी पुन्हा थोडं थोडं दाखवते आहे. हे बघा, बुंदी अशा पद्धतीने मी तळून घेतली, ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये दाखवले मी कसं केलेलं आहे ते. आधी मी मेन चिवड्याचे रेसिपीज दाखवून देते. आणि आता याच्यामध्ये शेव घालायची आहे, शेवची सुद्धा रेसिपी आहे व्हिडिओमध्येच, ह्याच व्हिडिओमध्ये. आता याच्यात थोडंसं पिठी साखर जास्त घालायची आहे, अंदाजे तीन चमचे घातलेली आहे. तिखट कमी असावं आणि गोड पण गोड नसावा चिवडा, पण तिखट जास्त नसावा पोहेंचा चिवडा, तर मस्त मजा येते. हलका तिखट आणि गोड अशी छान चव लागते. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या असतील साखरेच्या त्या मोडत आणि पूर्ण बाजूने मिक्स झाल्यानंतर आपला पोहेंचा चिवडासुद्धा रेडी झालेला आहे. तर आपला दुसरा चिवडा रेडी झालेला आहे. आपण नेक्स्ट चिवडा बघूया, मका पोहेंचा चिवडा. मका पोहे एक किलो मी आणलेले आहेत असे. आता याला आपण एकदम कडकडीत तेलावर तळायचे आणि ते टाकल्याबरोबर वरती फुलून येतात, तर ते लगेचच आपल्याला साईडला काढायचे आहेत, नाहीतर ते जास्त जळतात. आता मका पोहे गरम असतानाच त्याच्यामध्ये मीठ, अगदी मीठ कमी घातलेलं आहे, मी गोडसर बनवते आहे. तुम्ही फक्त मीठ घालू शकतात, पण मी इथे थोडं मुलांना गोड आवडतो म्हणून मी गोड चिवडा करते आहे. याच्यात मी लाल तिखट घातलेलं नाही आहे, तुम्ही घालू शकतात, खूप छान लागतो तिखट घालून सुद्धा, पण मी हा स्पेशली मुलांसाठी केला आहे म्हणून मी मीठ, पिठी साखर आणि शेंगदाणे, कढीपत्ता, डाळवं घातलेलं आहे. याच्यात तुम्ही शेव घालू शक शकतात, खूपशे व्हेरिएशन्स करू शकतात, पण मी हा साधाच ठेवलेला आहे. हा सुद्धा आपला बोलता बोलता रेडी झालेला आहे चिवडा. आता आपण शेवची रेसिपी बघूया. एक कप इथे बेसन घेतले, सॉरी दोन कप बेसन घेतलेलं आहे.
म्हणजे अंदाजे पाचशे ग्रॅम अर्धा किलो बेसन आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि किंचितसा सोडा घातलेला आहे. याच्यामध्ये आता आपण पाणी घालून छान मळून घेणार आहोत. याच्यामध्ये लम्प्स राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी टाकत आधी मळून घेतलेलं आहे. मग याच्यात बऱ्याच गुठळ्या आहेत, ते आपल्याला कंटिन्यू पाच मिनिटं हे पीठ ना हलवत राहायचं. बघा असं हलकं होतं हे पीठ आणि लाईट कलरचं सुद्धा दिसतं. आता एकदम बारीक शेवची चाळणी घेतलेली आहे, तर एक नंबर किंवा दोन नंबर शेवची, माझ्या साच्यामध्ये जी एकदम बारीक आहे मी ती घेतलेली आहे. साचा रेडी करून घेणार आहोत. साच्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि हे जे पीठ आहे शेवचं ते टाकून घेणार आहोत. शेवचं पीठ कंटिन्यू पाच मिनिटं छान हलवा, याच्याने शेव खूप छान होते आणि कुरकुरीत होते, त्रास होत नाही जेव्हा आपण शेव बनवायला घेतो तेव्हा. ओवा घातलेला नाहीये कारण की शेव झाऱ्यातनं पडणार नाही म्हणून. शेव अशा पद्धतीने टाकल्यानंतर दोन मिनिटांनी लगेचच ती आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहे, नाहीतर ती जास्त लालसर होईल. शेव जशीच तेल बुडबुडे तेलातले कमी व्हायला लागले की दुसऱ्या बाजूला आपण पलटून घेत दोन्ही बाजूने छान तळून घ्यायचे आहे. तळत असताना आपल्याला जाणवतं की शेव छान कुरकुरीत झालेली आहे, त्यावेळी आपल्याला तेलातनं काढायची आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण अर्धा किलो पिठापासून ते शेव तयार केलेली आहे आणि ही पण तुम्ही एक महिना आरामात स्टोअर करू शकता. आता आपण बुंदी करायला घेऊया. बुंदीसाठी अर्धा वाटी, एकदम थोडंसंच बुंदी बुंदी लागते आपल्याला म्हणून मी अर्धाच वाटी घेतली. त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, ओवा घालायचे असतील तर ते घालू शकतात, पण मी स्किप केलं आहे. आणि बिलकुल एक ड्रॉप फूड कलर ॲड केला आणि खाण्याचा सोडासुद्धा एक पिंच ॲड केलेला आहे. आता याला आपल्याला पातळसर असं पीठ मळायचं आहे, कारण की जेव्हा आपण तळायला घेतो बुंदी त्यावेळी बघा मी फूड कलर पण ॲड केलेला आहे बऱ्यापैकी ग्रीन दिसावं म्हणून, आणि पातळ पण ठेवलेलं आहे. पातळ किती, जेव्हा आपण चमच्याने सोडतो तेव्हा एक एक ड्रॉप असा पडायला हवा म्हणून पातळ, आणि जास्तच पातळ वाटलं तर एखाद दोन चमचे पीठ ॲड करा, कन्सिस्टन्सी बरोबर ॲडजस्ट होईल, करता करता तुम्हाला बरोबर जाणवेल. बुंदीसुद्धा अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे, ती तर लगेचच तळली जाते एक मिनिटाच्या आत. आणि जेव्हा आपण दुसरी बॅच तळतो ना तेव्हा पुन्हा आपण ज्या झाऱ्याने बुंदी पाडतोय तो झारा क्लीन करायचा आणि मग पुन्हा बुंदी पाडायची. म्हणजे असं केल्याने आपली बुंदी व्यवस्थित पडते, गोल टपोरी होते आणि प्रत्येक बॅच आपली बुंदीची छान निघून येते. तर अशा पद्धतीने बुंदीसुद्धा आपली तयार झालेली आहे. ही मी पोह्यांच्या चिवड्यामध्ये ॲड केलेली आहे.
तर बुंदीसुद्धा रेडी झालेली आहे. आता आपण डाळ बघूया. आता मी इथे चणा डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ, मसूर डाळ, चणा डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ मी हे अंदाजे पाच तास भिजत घातले, रात्रभरसुद्धा भिजत घालू शकतात. आता मी हे चाळणीवर चाळून पाणी निथळून वाळत घालणार आहे. फॅन खाली म्हणजे तुम्ही रात्रभर ठेवू शकतात. ऊन असेल तर उन्हात तुम्ही दोन ते तीन तास ऊन दाखवलं तरी चालेल. खूप नाही वाळवायच्या, हलक्या वाळवायच्या आहेत, मीडियम कन्सिस्टन्सी, म्हणजे पाणी पण असलं पाहिजे पण त्या खूप कोरड्याही नको आणि ओलसरही नको. आता मी सिलिकॉन मोल्डमध्ये इथे मूग डाळ घेतलेली आहे, ती एअर फ्रायरमध्ये मी करून घेणार आहे. ही डाळ तळलेली सुद्धा छान लागते, मार्केटमधून जशी आणतो अगदी तशी, पण मी इथे एअर फ्रायरमध्ये करते आहे. एअर फ्रायर मी फ्रेंच फ्राईज मोडवर वन एटी डिग्रीवर पंधरा मिनिटासाठी सेट केलेला आहे एअर फ्रायर. आणि तिन्ही डाळी सेम टेम्परेचरवर वन एटी डिग्रीवर पंधरा मिनिटासाठी मी बेक करून घेतलेल्या आहेत. पण अनफॉर्च्युनेटली बेक केलेल्यानंतर व्हिडिओ मी शूट करायचं विसरली. पण ह्या सगळ्या डाळी अशा रेडी झाल्या आहेत. बघा, ऑलमोस्ट दहा ते बारा नमकीन एका व्हिडिओमध्ये मी कवर केलेलं आहे. मसूर डाळसुद्धा खूप सुंदर होते, मार्केटसारखीच. नक्की करून.